अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच Great Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्ही पाहत आहात Great Maharashtra चॅनल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि घंटीच्या चिन्हाचं बटन दाबा, म्हणजे आमचे नवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. मित्रांनो, पपई हे एक असं फळ आहे की जे सर्वाधिक औषधी फळांपैकी एक आहे. पोटाचे विकार दूर करण्यासाठी, सौंदर्य प्रसाधनात, भाज्यांमध्ये ह्याचा वापर केला जातो. कावीळ नियंत्रणात आणि डेंग्यूच्या तापात पपईच्या पाल्याचा रस उपयुक्त ठरतो. पपई हे उष्णकटिबंध हवामान असणाऱ्या सर्व देशांमध्ये पिकवले जाते. भारतामध्ये ते बिहार, आसाम, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्र या ठिकाणी पिकवले जातं. तर आज आपण जाणून घेणार आहोत ह्याच बहुगुणी फळाच्या लागवडीविषयी सविस्तर माहिती. पपईच्या लागवडीसाठी जमीन गाळाची, जैव पदार्थांनी भरपूर पण पाण्याचा व्यवस्थित निचरा होणारी असावी लागते. चुनखडीयुक्त खडकाळ जमिनीवर पपई चांगली वाढत नाही. तसेच पपईला हवामान उष्ण असावे लागते. 30 ते 45 सेल्सिअस तापमानात तिची चांगली वाढ होते. तर कमीत कमी 20 अंश सेल्सिअस पर्यंतचे तापमान पपईचे झाड सहन करू शकते. पपईची लागवड करताना ती रोपे लावून केली जाते. पूर्ण पिकलेल्या, भरपूर फळे देणाऱ्या झाडाच्या फळांचे बी घेऊन ते स्वच्छ धुवून सावलीत वाढवले जातात. त्याआधी लागवडीची जमीन नांगरून कुळवणीच्या पाळ्या देऊन भर खताने मिसळली जाते. लागवडीच्या सुमारे 2 महिन्याआधी रोपांसाठी बी पेरली जाते. एका हेक्टरीच्या लागवडीकरिता 250 ते 300 ग्रॅम बी पुरेसे असते. 5 किलोग्रॅम कोकापीट, 2.5 किलो पोयटा माती आणि शेणखताबरोबर 100 ग्रॅम ट्रायडोकर्मा 19 19 19 या प्रमाणात मिसळून घेतात आणि ट्रे किंवा पॉलिथिन बॅगमध्ये भरून ठेवतात. नंतर त्या बिया गादी वाफे तयार करून त्यात 1.5 सेंटीमीटर खोल पुरल्या जातात आणि त्यांना झारीने पाणी दिले जाते. ह्या बियांची रोपे 1.5 ते 2 महिन्यांनी मशागत केलेल्या जमिनीवर 2.5 बाय 2.5 किंवा 1.75 बाय 1.75 अशा अंतराने लागवड केली जाते. प्रत्येक झाडाला 9 ग्रॅम भरखता व्यतिरिक्त वर्षातून 2दा वरखत दिले जाते. यात पावसाच्या सुरुवातीला 25 किलो शेणखत तर 1 किलो एरंडीची पेंड देतात. लागवडीच्या नंतर पूर्वी लागवड केलेल्या झाडांच्या ठिकाणी नवी लागवड करू नये. तसेच लागवड शक्यतो संध्याकाळच्या वेळेस 4 नंतर करावी. लागवडीसाठी चांगली वाढलेली किमान 12 सेंटीमीटर उंचीची झाडे निवडावीत. रोपांच्या बाबतीत नर आणि मादी असा फरक ओळखणं कठीण असतं. नर झाडांना फळे येत नाहीत, त्यामुळे काही क्षेत्रात उत्पन्न कमी होण्याची शक्यता निर्माण होते. हे टाळण्याकरिता एका आळीत किमान 2 ते 3 रोपं लावली जातात. रोपं थोडी वाढली आणि त्यांना फळे आल्यावर नर आणि मादी असा फरक करणं सोपं जातं. मग बागेत 2-3 नराची झाडे ठेवून बाकी काढले जातात. पपईची लागवड जास्त पावसाच्या प्रदेशात पावसाळ्याच्या शेवटी तर कमी पावसाच्या प्रदेशात पावसाच्या सुरुवातीलाच केली जाते. पाणी देताना झाडाच्या मुळाशी पाणी साचून राहणार नाही ह्याची काळजी घ्यावी लागते. पावसाळ्यात 10 ते 12 दिवसांच्या अंतराने पाणी दिले जाते. लागवड केल्यापासून पपईच्या झाडाला 10 ते 14 महिन्याने फुले येऊन फळे लागलेली असतात. फुले आल्यानंतर फळं पिकायला 6 महिन्याचा वेळ लागतो. फळे पिकली की त्यांचा रंग पिवळा होतो. अशी फळे टणक असतानाच त्यांची काढणी केलेली बरी असते, कारण जर ती झाडावर नरम होऊ दिली तर त्यांची पक्ष्यांकडून नासाडी व्हायची भीती असते. शिवाय नरम झालेली फळे काढल्यानंतर फुटण्याची किंवा दूरच्या बाजारात पोहोचेपर्यंत नासण्याची भीती असते. म्हणून टणक फळेच काढून घ्यावी. एकदा ही झाडे लावली की त्यावर 18 महिन्यांपर्यंत नियमित फळे मिळत राहतात. पपईचे वॉशिंग्टन, कुर्ग हनीड्यू, को 1, को 2, सिलोन, गुजराती स्थानिक, रांची, सिंगापूर हे प्रकार सध्या लागवडीखाली आहेत. वॉशिंग्टन ह्या प्रकारात पानांच्या दांड्यांचा रंग जांभळा असतो आणि खोडावर जांभळ्या रंगाची पेरे येतात. फळे लांबट असतात आणि त्यांच्या देठाकडची बाजू जांभळी असते. फळाचा गर नारंगी रंगाचा असून तो गोड चवीचा असतो. तर कुर्ग हनीड्यू ह्या प्रकारात कमी उंचीच्या खोडावर बीजरहित फळे येतात. ह्याच प्रकाराला मधुबिंदू असेही म्हणतात. वॉशिंग्टन प्रकारापेक्षा किंचित कमी लांबीचे आणि कमी गोड फळे ह्या प्रकारात असतात. यांचे उत्पन्न वॉशिंग्टन प्रकारापेक्षा जास्त येते. रांची हाही एक प्रकार आहे ज्यात फळे कमी लांबट असतात, आकाराने अंडाकृती असतात आणि कमी उंचीवर येतात. यातली झाडे एकसारखी असतात. गर चवीला गोड पण अप्रिय गंधाचा असतो. हा प्रकार दक्षिण भारतात लोकप्रिय आहे. गुजराती स्थानिक प्रकारामध्ये झाडे लहान आकाराची असतात आणि त्याला जास्त फळे धरतात. वॉशिंग्टन प्रकाराच्या तुलनेत पानांचा दांडा हिरवा अथवा पिवळसर हिरवा आणि पाने आणि खोडही त्याच प्रकारची असतात. फुले पांढरी आणि फळे वॉशिंग्टन प्रकारापेक्षा मोठी असतात. गर मध्यम गोड पण कडवट असतो. आता पपईवर केवढा रोग आढळल्यास रोगट पानं आणि झाडं कापून टाकणं हा एकमेव उपाय आहे. यात पानांवर कोडाप्रमाणे चट्टे दिसतात आणि खोड व पानांची देठे भिजल्यासारखी दिसतात. त्यामुळे ते तोडून जाळून टाकणे हाच उपाय करावा. तसेच खोडगुज ह्या रोगामध्ये बुरशीमुळं खोडे कुजू लागतात आणि म्हणून पाने वाळून झाड मरू लागते. पाण्याचा जमिनीतून निचरा होऊ देणे हा यावरील उपाय आहे. करपा रोग झाल्यास धुण्याचा सोडा आणि मोरचूत ह्यांचं बरगंडी मिश्रण फवारलं जातं. अशा प्रकारच्या लागवडीने हेक्टरी 25,000 ते 50,000 किलोग्रॅम फळे भरतात. त्याचं बाजाराच्या किमतीनुसार 1.5 लाख ते 3 लाख इतके उत्पन्न मिळू शकते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र. धन्यवाद.
अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच ग्रेट महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.